Lagnanantar hoielach prem मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता काव्याने पार्थसाठी श्रीखंड बनवलेलं असतं आणि ती त्याला म्हणत असते, आवडलं का नाही मी बनवलेलं श्रीखंड? त्यावर पार्थ तिच्याकडे पाहत असतो आणि तो म्हणत असतो, आजच्या इतकं कडू श्रीखंड मी आयुष्यात कधीच खाल्लं नव्हतं आणि यापुढे मी असं श्रीखंड कधी खाण्याची इच्छासुद्धा दाखवणार नाही किंवा खाण्याचा मोहसुद्धा मला येणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी काव्याने ऐकल्यावर तिला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. इकडे जीवाने सुद्धा नंदिनीसाठी गजरा आणलेला असतो आणि नंदिनी म्हणत असते, मनाविरुद्ध माळल्याला हा गजरा, एखाद्याला खुश करणं आणि खुश असणं यातला फरक जीवा तुम्ही समजून घ्या. हा तुम्ही माझ्या केसामध्ये गजरा माळलाय पण मला तो नकोय, असं म्हणूनच नंदिनी तो गजरा काढून जीवाच्या हातामध्ये ठेवत असते आणि तेव्हाच ती म्हणत असते, हा मनाविरुद्ध आणलेला गजरा आहे, तुम्ही मनाविरुद्ध माझ्या केसामध्ये माळताय, तो मला मुळीच नकोय. काय एवढं सगळं करताय तुम्ही, काय संबंध आहे ह्या सगळ्या काही गोष्टींचा? त्यामुळे हे सगळं करणं आत्ताच्या आत्ता जीवा थांबवा, असंच आता नंदिनी इथे जीवाला बोललेली असते आणि त्याच्या हातामध्ये तिने गजरा दिल्यावर इथे जीवाला मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता इकडे दुसऱ्या बाजूला पार्थ काव्याला म्हणत असतो, आता फक्त डिवोर्स पेपरवर सही हवी आहे आणि बाकी मला काहीच नकोय. नाही तुम्ही बनवलेलं हे श्रीखंड, नाही तुम्ही माझ्यासाठी काढलेले ते कपडे. तर इकडे नंदिनीसुद्धा आता जीवाला तेच काही बोलत असते. ती म्हणत असते, आता आपण वेगळं होऊ, एकत्र राहण्याची काहीच गरज नाही. आणि तेव्हाच मात्र जीवाला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, जीवा आणि त्यासोबतच काव्या पार्थ आणि नंदिनीला घटस्फोटाच्या पेपरवर सह्या करून देतील का?